मित्रांनो, जय मल्हार, नमस्कार. आज शनिवार सतरा मे दोन हजार पंचवीस. आजचे कांदा निलाव आणि मकाचे निलाव आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. सध्या बाजारात मंदी आहे, पावसाचं वातावरण चालू आहे, त्या हिशोबाने बाजारभाव पण कमीच आहे, पण तरी आपण थोडीशी झलक जाणून घेऊया. आणि ज्यांना कुणाला स्पिरुलिना पाहिजे असेल त्यांनी दिलेल्या नंबरवरती आपल्याला संपर्क करा. निरोगी आयुष्य जगायचं असेल, आजारमुक्त जगायचं असेल तर नक्कीच स्पिरुलिना तुमच्यासाठी आहे. धन्यवाद. व्हिडिओ कंटिन्यू करा.
पंच्याहत्तर. बोला.
ऐंशी, ब्याऐंशी, नव्वद, ब्याण्णव, चौऱ्याण्णव,
काय नाही पुढं?
चौऱ्याण्णव, शहाण्णव, नव्याण्णव, एक, पाच, सात, नऊ, ग्यारा,
एकवीसशे बारा. एकवीसशे बारा. पावती द्या होती. काय नाव नाही हो?
तीन ट्रॅक्टर.
त्याला एकवीसशे नाही आहे का?
आठ,
बोलो ना, एवढं भारी माल आहे ना. तर काय नाही पुढं?
बारा, पंधरा, वीस, बावीस, पस्तीस, तीस, बत्तीस, पस्तीस, सदतीस, एकोण, एक्केचाळीस, त्रेचाळीस,
एकवीस, तेवीस, छब्बीस, एकतीस, तेहतीस, छत्तीस, अडतीस, चाळीस, बेचाळीस, पचास.
एकवीसशे पन्नास. एकवीसशे पन्नास.
पंधरा,
हा, पाटील बाबा.
रिकमचे खाते जाऊन.
हा.
तीस, पस्तीस, सदतीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस, एकोण,
एकवीसशे पन्नास. देतो मी पाचशे देतो. चला बोला.
एकतीस,
एकवीसशे.
दस, बारा, पंधरा, वीस, पच्चीस,
तेरा,
चला इकडे काय नाव हो?
पच्चीस, तीस, बत्तीस, पस्तीस, सदतीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस,
एकवीसशे पंचवीस. पाच रुपये. सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास,
एकावन्न.
एकवीसशे एक्कावन्न. काय बंडल?
त्याला किती काय?
हो, बोला ना.
काय मा एकावन्न बा
त्रेपन्न, साठ.
दोन हजार एकसष्ट. पावती.
हे बोल.
चला बोला एकवीसशे.
एकवीस आहे ना?
हा.
हा, तीस देऊन टाका एकवीस एकतीस.
एकवीसशे एकतीस. अरे वीस रुपयाने स्वस्त भेटले हो.
मित्रांनो, ही होती मकाची आजची अपडेट. आज शनिवार. तर यानंतर आपण कांद्याचा व्हिडिओ बघू. आज कमीच नग होते, त्या हिशोबाने आपण निलाव बघितलाय. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओ कंटिन्यू करा.
आठ सौ रुपये, आठ सौ, आठ सौ एक रुपया, आठशे दोन, आठशे पाच, आठशे सात, आठ, आठशे दहा, अकरा, आठ पंधरा, सोळा, वीस, एकवीस, आठ पंचवीस, सव्वीस, आठशे सव्वीस, आठशे सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, चौतीस, आठशे अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, आठशे बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पचास, एकावन्न, आठशे बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, आठशे चौपन्न रुपये तीन. हमा आठ, नऊ, दहा, अकरा, सातशे बारा, तेरा, चौदा, सातशे पंधरा, सोळा, सतरा, अठरा, सातशे अठरा, सातशे एकोणीस, वीस, एकवीस, सातशे बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सातशे पंचवीस, सव्वीस, सातशे सत्तावीस, अठ्ठावीस, सातशे तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, चौतीस, अडतीस, चाळीस, सातशे एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सातशे पन्नास, एकावन्न, पंचावन्न, छप्पन, सातशे साठ, एकसष्ट, पासष्ट, सातशे सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सातशे शहात्तर, सातशे शहात्तर हवा. सातशे एक, सातशे दोन, तीन, दहा, अकरा, सातशे वीस, एकवीस, सातशे बावीस, तेवीस, सातशे चोवीस, पंचवीस, सातशे सव्वीस, सत्तावीस, सातशे अठ्ठावीस, एकोणतीस, तीस रुपये, एकतीस, सातशे बत्तीस, तेहतीस, पस्तीस, छत्तीस, चौतीस, अडोतीस, चाळीस, एक्केचाळीस, सातशे एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, सातशे चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, सातशे बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, सातशे अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ रुपये, एकसष्ट, सातशे बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, सातशे अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, सातशे बहात्तर रुपये, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, सातशे अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, ऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, आठशे, आठशे एक रुपया, दोन, आठशे तीन, चार, आठशे पाच, छे, सात, आठ, नऊ, दस, ग्यारा, बारा, आठशे तेरा, चौदा, आठशे पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, आठशे बावीस, आठशे बावीस रुपये, आठशे बावीस, आठशे बावीस रुपये तीन या चार.
मित्रांनो नमस्कार. निरोगी आयुष्य जगण्याचा मूल मंत्र म्हणजेच स्पिरुलिना, ज्या spirulina W H O, UNO, NASA, F A O याची मान्यता आहे आणि super food on the earth म्हणून ज्याचा उल्लेख होता असं प्रोटीनयुक्त सप्लिमेंट म्हणजे स्पिरुलिना, का जे आपल्याला निरोगी ठेवतं, तंदुरुस्त ठेवतं आणि असंख्य आजारातून आपल्याला मुक्ती देतं. मग बी पी, शुगर, डायबिटीज असेल, रक्त कमी होणे असेल, नसांचे चॉकअप असेल, सांधेदुखी, मणकादुखी, शरीराला डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत निरोगी ठेवण्याचं काम, तंदुरुस्त ठेवण्याचं काम जे स्पिरुलिना करतं, हे स्पिरुलिना आपल्याकडे अहिल्या ॲग्रो मनमाड जीवन संजीवनी स्पिरुलिना ज्यांना पाहिजे असेल त्यांनी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. अधिक माहितीसाठी तुम्ही व्हॉट्सअप पण करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.